तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण ही बाजारात मिळणाऱ्या कुल्फीसारखी क्रीमी आणि टेस्टी कुल्फी तुम्ही अगदी घरच्या घरी कमी साहित्यात आणि कमी वेळात बनवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह नाही, आर्टिफिशियल कलर नाही. अगदी रोज उन्हाळ्यात तुम्ही ही आईस्क्रीम खाऊ शकता. चला तर मग सुरुवातीला दीड लिटर दूध मी मंद आचेवर अर्ध होईपर्यंत उकळून घेतलंय. त्यानंतर मी दहा ते बारा भिजवलेले काजूची पेस्ट त्यामध्ये टाकली आहे. त्यानंतर मी केसरच्या दहा ते बारा काड्या कुटून घेतल्या आहेत आणि ते दोन चमचे गरम दुधामध्ये मिक्स केलंय आणि ते दूध मी ह्यामध्ये टाकलंय. शेवटी मी अर्धा चमचे वेलची पावडर टाकली आहे आणि आता आपल्याला दहा मिनिटं परत गॅस चालू ठेवून हे सतत हलवत ठेवायचं आहे. दहा मिनिट झाल्यावर आपल्याला गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. थंड झालेलं मिश्रण आपल्याला मिक्सर जारमध्ये काढायचं आहे आणि त्यामध्ये मी एक वाटी गूळ टाकला आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरही टाकू शकता आणि हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये दोन ते तीन गिरक्या फिरवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण कुल्फी मोल्डमध्ये तुम्ही दहा ते बारा तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून द्या. तुम्ही जर ह्याच प्रमाणात कुल्फी बनवली तर दहा ते बारा कुल्फी तुमच्या आरामशीर बनणार आहेत. कुल्फी मोल्डमधून काढताना मोल्ड हलक्या हाताने चोळा, दोन तीन सेकंद गरम पाण्यात बुडवा आणि मग काडीने हलकंच खेचलं की कुल्फी सहज निघेल. आणि आता तयार आहे आपली टेस्टी कुल्फी. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत ही एन्जॉय करा आणि कशी वाटली ती कमेंट.